नमस्कार मैत्रिणींनो, बाजरीचे उंडे तर सगळेच बनवतात, पण आपण आज एका वेगळ्या ट्रिकने बनवतो आहे उंडे. खूपच छान रेसिपी आहे आणि जर तुम्ही Red star cooking चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं साधारण दोन वाटी होईल एवढं बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरी दळून आणताना मी बाजरी भाजून घेतली होती, त्याच्यामुळं उंडे छान लागतात चवीला. तर थोडंसं चवीनुसार मीठ घातले, एक चमचा वेलची आणि सुंठ पावडर घातलेली आहे आणि आपण बाजरीचं पीठ दोन वाटी घेतलं होतं, त्याच्यामुळं मी इथं एक वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ किसलेला आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याला आता थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण मळायचा नाही आणि जास्त सैल पण मळायचा नाही, अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपण मळून घेतलेला आहे, त्याच्यातला एक छोटासा गोळा आपण घेऊया आणि आता उंड्याचा आकार देऊया. तर उंडे वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, तर मी हे गूळ घालून बनवलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही याला आकार देऊ शकता आणि याला याच्यामध्ये आता बोट घालून एक होल करून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण उंडे बनवून घेतलेले आहेत आपण. आता आपण काय करायचं, जसे मोदक आपण उकडून घेतो तशाच प्रकारे मी इथं हा मोदक पात्र घेतलेला आहे आणि याच्यामध्ये हे सर्व उंडे घालून घेऊया. आणि इथं एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये आता एक पंधरा मिनटासाठी मध्यम आचेवर याला वाफ देऊन घ्यायची आहे. आणि आता वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपले उंडे जबरदस्त असे वाफून तयार आहेत आणि खूपच छान लागतात हे उंडे. जर रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.